क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
चोरीच्या उद्देशानं घरात घुसणाऱ्या चोरट्याला पकडून माझगाव ग्रामस्थांनी चांगलाच चोप दिला. ही घटना मंगळवारी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास येथील पॅलेस हॉटेललगत घडली. उमेदराम मथुरा साप, वय पंचवीस, सध्या राहणार माझगाव पॅलेस हॉटेलजवळ, मूळ छत्तीसगड असं त्याचं नाव आहे. त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. त्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सोमवारी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास एक युवक माझगाव पॅलेस येथील रस्त्याशेजारील एका घराच्या खिडकीवर लटकताना खोतवाडा येथील अनिकेत सावंत आणि विघ्नेश रेडकर या युवकांना दिसला. त्यांनी गाडी वळवून परत पाहिले असता तिथे कोणी नव्हतं. यानंतर थोड्या वेळाने घराशेजारी राहणाऱ्या लोकांना हा युवक याच स्थितीत परत दिसला. त्याने आरडाओरड केली असता तो शेजारच्या चर्च मागील जंगलात पळून गेला. त्यानंतर त्यांनी घरात जाऊन पाहिलं असता मागील बाजूचा दरवाजा तोडलेला आढळून आला. या घरात एक महिला एकटीच राहते, याचा फायदा घेऊन चोरी करण्यासाठी तो आला असावा अशी माहिती ग्रामस्थांनी दिली. यानंतर स्थानिक ग्रामस्थ प्रतीक सावंत, प्रकाश सावंत, सूरज सावंत, विघ्नेश रेडकर, अनिकेत सावंत, ऋषी हरमलकर, अखिलेश कानसे, दीप नार्वेकर, प्रथमेश सावंत, तेजस सावंत तसेच शेजारी राहणारे पुष्पसेन सावंत, संभाजी सावंत यांनी त्याला शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र तो सापडून आला नाही. याबाबत तात्काळ पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. यानंतर मंगळवारी शेजारी भाड्याने राहणाऱ्या परप्रांतीय कामगारांना धारेवर धरल्यानंतर त्यांनी आपल्यातीलच एक जण रात्री नसल्याचे सांगितलं. यानंतर सायंकाळी या युवकाला पकडून आणण्यात आलं. त्याच्या कपड्यावरून त्याची ओळख पटली. यानंतर त्याला ग्रामस्थांनी चांगलाच प्रसाद दिला आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं. या चोरट्यावर सावंतवाडी पोलीस ठाण्यात उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.